नमस्कार, एस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
नमस्कार प्रेक्षकांनो, एस न्यूज महाराष्ट्राच्या बातमीपत्रामध्ये मी पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत करतोय. आज आपण भीमशाहीर शिद्धोधन वाकोडे यांच्यासोबत आहोत, त्यांच्यासोबत आपण संवाद साधणार आहोत. आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त त्यांच्याकडून आपण बाबासाहेब आंबेडकर यांच्या आठवणीला उजाळा देण्यासाठी आपण त्यांची मुलाखत घेणार आहोत. सर, आज बाबासाहेबाचा दुःखाचा दिवस आहे बाबासाहेब आंबेडकरांसाठी. आपण सर्वच आज अनुयायी चैत्यभूमीवर त्यांना अभिवादन करण्यासाठी जातोय, तर डॉक्टर बाबासाहेबांना आदरांजली अर्पण करण्यासाठी आज तुम्ही कोणतं आमच्या प्रेक्षकासाठी गीत सादर करणार?
अखिल भारतीय स्वाभिमानी संघर्ष अध्यक्ष पिराजी थोरवडे व कार्यकर्ते उपस्थित होते.
सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आदरांजलीचं एक गीत मी आपल्यासमोर सादर करतो. सहा डिसेंबर रात रात्र काळी आली, भीमरायाला घेऊन या गेली. कोटी कोटी आसवाणी वाहिली श्रद्धांजली, सोडून हो गेले भीम दुबळ्यांचे वाली. आनंदाच्या क्षणी सारे अश्रू ही लोपले, नयनी अश्रू कंठ दाटले. भीम चालले हो भीम चालले हो भीम चालले. जय भीम, नमो बुद्धाय.